ही आपली रात्रीची मेहनत. प्रत्येकाला वाटतं की ही नाही होय. काय म्हणायचं, रातभर झोपलो का? झोपलो का रातभर? हा, तर झालं मस्तपैकी एकदम काम एकदम छानपैकी झाल्या. अशा मान्य रेडी केल्या, कलर बिलर मारला. आता जवळपास 9-10 वाजल्यात.
सौरभ गेलाय घरी.
आता आता काय करतो मी, घरी जातो आणि मस्तपैकी घडीभर आराम करतो.
एखाद्या चौकात
म्हणलं काढावं आणि तुम्हाला दावा कसं काय झालंय. आणि असू द्या, चल येऊ का?
व्हिडिओ काढायसाठी माघारी आला.
काहीच नाही.
बाय बाय. चला, अहो मान्याचा व्हिडिओ दावायचं राहिलं, रात्रभर कष्ट केले.
आता काहीच करू शकत नाही. रात्री सांगितलं असतं तर काहीतरी केलं असतं पुन्हा.
हां चला बाय सगळ्यांना. चला तर मित्रांनो, आताच कामावून आलो, एवढ्या ज्येष्ठ आलो. अश्विनीने मस्तपैकी चहा दिला. आता दुकानावरून आलो, माझा मित्र पण माझ्या पाठोपाठ मागं आला.
लगेच.
असं द्या विषय. आता तुम्ही म्हणता दादा नेमकं तारीख, कारण की हा व्हिडिओ उद्याच्याला येणार आहे. काय येणार आहे, कारण की मी घरी नाही, मी घरी नसतो आणि तुम्हाला लाईव्ह जातो. किती तारीख आहे? 10 ऑक्टोंबर फ्रायडे. तर आता दुकानावरून आलो, आल्यानंतर लगेच नियोजन झाले की कामावर जायचं. आता चाललो आहे मित्रांनो भरूर कामावर, लांब चाललो आहे. आता कुठं चाललो आहे तुम्हाला तिथं गेल्यानंतरच व्हिडिओ येईल छानपैकी मस्तपैकी.
हा, कुठं चाललंय, काय चाललंय ते.
अशा झोपच नाही. रात्री 2 वाजेपर्यंत काम केलं, 1-2 वाजेपर्यंत.
हो
पुन्हा झोपलो घडीभर तास 2 तास, लगे 5 वाजता उठलो, पुन्हा काम केलं, तिथल्या मान्य कलर दिल्या, घरी आलो, घडीभर आराम केला, 1 तास 1.5 तासाची झोप मारली. मित्र आला, चला म्हणलं आता.
चला आता जायचं आपलं दुसरीकडे बरोबर.
आता बुरकिरणं चालू, आता लांब चाललोय मुक्कामी.
लांब जायचं आता मुक्कामाला, बॅग बिग भरून.
आता आजच्या दिवस कसं बायकोचा उद्या वाढदिवस आहे, पण तिला काय म्हणलं, आलो माघारी काय असतं तेव्हा रातच्या 12 वाजता तुला विश करीन फोन करून, त्याच्यातच तू समाधान मानून घे बरं का ग. आणि दार लावून झोप, मधल्या खोलीत झोप, बीव काय नको.
हो. जा, नाही भीत मी.
हा
एवढा मोठा महल बांधून ठेवलाय माझ्यासाठी मी
वाघी नाही तू, त्याच्यामुळे मला काय अडचण नाही. माझी बायको ये की जायचंय मला, रासू द्या, मी कामावर निघालोय लांब. कसं बायको बाय बाय बॅग बिग घेऊन कपडे बिपडे घालून निघालोय.
बॅग बिग घेऊन निघाला.
रासून दे, काळजी घे स्वतःची, मुलींची ह्यांची.
हो हो हो.
आ लवकरच तुझा नवरा माघारी येईल ना. रडू नका तो, रडते का काय बाबा कुठली तोक तोक बिस्किटचा पुडा धर, पण रडू नका.
जरा बिस्किटचा पुडा खायला जरा. बिस्किटचा पुडा गरज. रडू नको, बिस्किटचा पुडा खा वाढदिवसाला.
हो का बिस्किटचा पुडा आणला, रडू नका म्हणलं ना तुला.
बुकी घालील अशी एक द्या.
अनुडा चल इकडे,
आणू नको रडू.
चल ये प्लीज,
बिस्किट कसा?
शात बिस्किट खा.
काय?
आलो हा माघारी.
हो हो हो.
हा मम्मीची काळजी घे. हा रडू नका तो, रडत्यात होय बा कुठली असं ते लय हो पापा जीव अशी पिलं पापा कुठं चालले रडायला लागले, मला लय वाईट वाटतं.
नाही रडत. हो.
पण असू द्यावं, किती केलं तरी लेकरांचा जीव असतो पापावर. बाय बाय सगळ्यांना. चला बघू आपण कुठे चाललोय. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो तुम्हाला काल म्हणल्याप्रमाणे घरनं हल्लो आणि घरनं हल्लो की डायरेक्ट कुठं आलोय माहिती का?
कर्जत कोरेगावमध्ये आपण एक काम घेतलंय आणि इमर्जन्सी येणं भाग होतं म्हणून अश्विनीला काय म्हणलं, अश्विनी तू काय टेन्शन घेऊ नको, मी कामावर जातो. तसं काम करणं गरजेचं आहे. कुठं आलोय, काय आलोय, कसं आलोय आणि काम चालू केले आम्ही, कारण की आम्हाला यायला आता वाजल्यात 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 12 वाजेपर्यंत जवळपास हे टेक्चर फायनल करायचं. सकाळनं उठायचं, राहिलेलं थोडंफार काम करायचं आणि घरी निघायचं. तर चला तर म्हणलं तुम्हाला एक व्हिडिओ छानपैकी दावावा. आणि माझा मित्र आम्ही दुकानावर काम संपवून मान्य करून आलो आणि मान्य स्टार्टिंगला तुम्हाला दावले. तर काय म्हणतो दोस्ता, हा अरे एवढं पैसे कुठं ठेवायचं आला का?
हा.
सकाळनं उठलं की कामाव कामाव.
काय करायचं, सकाळ संध्याकाळ काम केलं पाहिजे. दिवाळी जवळ आली म्हणल्यानंतर केलंच पाहिजे, विशेष नाही की आता दिवाळीला खर्च वेगळी होतं, पोरं हे ते सगळं म्हणलं की अवघड आहे ना, त्यासाठी काम केलंच पाहिजे.
हो हो हा हा
आणि हेच दिवस आहेत काम करायचे, परत काय करणार आहे आपण सांग बरं.
बरं बरं बरोबर. ह्या दिवस
अजून 10 वर्षांनी जर आपल्याला म्हणले बाबा रातून दिवसा काम करता होणार आहे का?
नाही नाही अजिबात होणार नाही.
आणि मग त्यासाठी आत्ताच एवढ्या 10 वर्षात काय आहे ते काम करायचं, भरपूर काम करायचं.
हा हा
परत म्हणलं नाही पाहिजे कोणी की बाबा तू काय केलं.
हा मग
कसं आहे, रात्रंदिवस काम केलंच पाहिजे, काही ना काही गोष्टी आपल्याला कमवायच्या आहेत. तुला तर काय बाबा, तुला थार घ्यायची बाबा, तुझ्यामुळे तू एवढा पळणारच आहे की, आणि तुझ्या पाठीमागं मी पळतोय म्हणजे मी बी काहीतरी स्वप्न बघितलं असणारच का नाही?
हा हा ठीक आहे.
हं? माझ्या पाठीमागं माझे बी स्वप्न आहे, त्याच्यामुळे मी पण तुझ्या बरोबर पळतोय या. म्हणलं चला तो पळतोय तर मी का थांबायचं, मग दोघं पण पळूया, दोघं पण काही ना काही गोष्टी करूया.
हा
हा, तू थार घेणार म्हणलं मी पण घेणार ना कुठली ना कुठली.
तू स्कोडा घेणार बाबा, माझ्यापेक्षा भारी घेणार.
हा. नाही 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 नाही, इतकी भारी नाही घेणार मी, पण घेणार.
आणि हा हा इथं एक छानपैकी आणि ही बंगला एकदम, ही जी बंगला आहे ना एकदम इंटरेस्टिंग बंगला आहे बरं का मित्रांनो.
एप्रिलमध्ये दोघांच्या पण दोन गाड्या घ्यायच्या म्हणजे घ्यायच्या.
हा बंगला लालगा बंगला आहे. इथं असा पद्धतीचा जिना केलेला आहे, चेरा इटामध्ये बंगला आहे, लालगा बंगला आहे.
चिराईटामध्ये चिराईटामध्ये चिराईट
आपल्याला सगळीकडे इथं कौलं कौलं करायचे त्याच्यामोर इथं पण कौलं आहेत. तुम्हाला सगळा बंगलाचा एकदम खतरनाकमध्ये एक व्हिडिओ येणार. आणि आपण जिथं काम करतो तिथं क्वालिटीचंच काम करतो. आणि आपल्याला विचार करा, आपण बारामतीहून आलो असेल तर आपल्यात काहीतरी कला आहे ना, म्हणून तर आपण इथं इतक्या आलोय, नाही तर आपल्याला कोण बोलावतं. तर <clears throat> चला बघूया कसं काय होतंय काय होतंय. इथे गजोबा करून ह्यांना मस्तपैकी असं करून द्यायचं ना, विचारू ना, आपल्या घरापेक्षा भारी करायचं इथं एकदम छानमध्ये टकाटक खटाखटमध्ये. आणि हे कर्जतमधलं कोरेगाव रोड आहे ना, असं कोरेगावमध्ये
कोरेगाव चौंडीच्या अलीकडं कोरेगाव म्हणून पहिलंच गाव लागतं कर्जत म्हणून. पुढं आल्यानंतर एक 6-7 किलोमीटर अंतर आहे, कोरेगाव म्हणून गाव आहे.
पहिल्यांदाच आलो ह्या गावामध्ये. इथलं वातावरण, इथली माणसं सेम आपल्या घर आमच्या इकडल्यासारखीच आहेत, जिथली तिथं टकाटक खटाखटमध्ये.
हा.
चला कामाला लागतो, तसं खूप काम करायचं आहे. पुन्हा आता संध्याकाळ होत आली आहे, पुन्हा अंधार झाल्यानंतर पुन्हा काम होणार नाही. आज पण नाईट मारायची, कमीत कमी टेक्चर असं गजुबा उभा झाला पाहिजे. मोबाईलची बॅटरी संपत आली. तर चला बाय सगळ्यांना.
तर मित्रांनो, आज कुठं कामाला आलोय तुम्हाला धावतो. तर हे असं एक छोटंसं सुंदर असं मस्तपैकी एक बंगला बांधला मित्रांनो. तसं तुम्ही बघा आणि धावणं गरजेचं आहे. छान असं ना आपण इथं काम करायला आलो आहे आणि आपण इथं एक मस्तपैकी गोजुबा करतोय राहण्यासाठी त्यांना. एक माझं कसं वरची रूम काढली तशी काढतोय. आता हे टेक्चर फायनल केलं रातच्या धरणं. आता वाजलेले आहेत 11. इथं एक टेक्चर, इथं एक टेक्चर करायचं, इथं कौलं टाकायचे आपल्याला छानपैकी इंटिरियरला मस्तपैकी डिझाईन करायची. माझा मित्र आहे, काय म्हणतो जान?
काय चाललंय, लढतोय बाबा, काय तुला काय करायचंय?
हां, लढतोय. आणि हे असं एंट्री होत अशी एक छानपैकी हॉल आहे आणि हॉल आल्यानंतर मोहरं इथं संडास बाथरूम आहे आत, इथं किचन केलेलं आहे, इथं बेडरूम केलेलं आहे.
बेडरूम किचन सगळं.
एकदम म्हणजे कसं एकदम कम्फर्टेबल जसं पाहिजे तसं. आणि इकडं गेला तर असा छानपैकी सुंदर असा जिना, कसा जिना झाला आहे ते पण नक्की सांगा कमेंट करून. <clears throat> आपली कला कला धावणं गरजेचं आहे <clears throat> आणि काम करत असताना अशा गोष्टी. आणि हे बघा असं सुंदर असं टेक्चर केलं आम्ही रात्रीत. रात्री काय झालं, मोबाईल चार्जिंग संपला, त्याच्यामुळे तुम्हाला धावता आलं नाही. 10 वाजल्या. सगळं असं एकदम राईट अँगलमध्ये सुंदर असं सगळं गोजुबा, म्हणजे वरची माझी कशी कोप आहे तसा एक मस्तपैकी सुंदर असा गोजुबा करून द्यायचा आहे छानपैकी. असं झालेलं आहे. आणि आता आम्ही सुट्टी केली मित्रांनो. आता वाजल्या 10. थोडक्यात मटेरियल संपलं आणि ह्यांचं काय लगेच वास्तुक शांती नाही, त्याच्यामुळे ह्यांना म्हटलं 2 दिवसात येतो. थोडंसं केलं आहे काम बऱ्यापैकी झालं, 90 आहे, 50% कम झाले, 20% टुपा लावायचे आणि उचलून स्क्रीनने ठेवायचं. एक दिवसाचं काम आहे, पण नेक्स्ट डे येईन म्हटलं, 2-3 दिवसांनी येईन. थोडंसं आणखी एका जागेवर जायचं आहे कामावरती आणि कुठं जायचं आहे ती पण तुम्हाला थोडक्यात सांगतो. एक साहेब आहेत, त्यांच्या तिथं PS आहेत भिगवणमध्ये, त्यांच्या बंगल्यावर जायचं आहे. तिथं गेल्यावर एक छानपैकी व्हिडिओ येईल. आणि मी कालच्या दरम्यान हायच कपड्या फिरतोय, तर असू दे, आपल्याला सवय काय असतं, जास्त दिखावा नाही करायचा, जे आहे ते आहे रिअल संघर्ष धावत राहायचं.
काय काम
आणि ह्याला म्हणायचं संघर्ष. काय 2 दिवस झालं घरी नाही, म्हणजे <clears throat> घरी काल गेलतो 15-20 मिनटं, पण अश्विनीला म्हणलं काम करून दे, दिवाळी जवळ आली, थोडंफार पैसे कमवून दे. आणि कसा बंगला झाला नक्की सांगा. आणि
आता निघालोय आता आम्ही डायरेक्ट.
आता डायरेक्ट भिगवणला गेलो, तिथला व्हिडिओ येईल. मित्रांनो आता कुठं तर आता काही कंपाऊंड आहे, असं कंपाऊंड गेट जाळी. तर आता मी आलेलो आहे डाळजला साहेबांच्या घरी, डाळज नंबर 1.
नंबर 1.
आणि आलाय माझा मित्र घेऊन मला. हां हाय असं कशावरून आलो माहिती आहे का, कर्जत ओढून डायरेक्ट इथं. आता इथं संध्याकाळ 5 वाजेपर्यंत काम करायचं. हां, दिवा लावायचं इथं. आता तिथनं आम्ही 11 वाजता हल्लो, इथं 12 वाजता पोचलो, 12:30ला पोचलो.
12:30ला पोचलो इथे.
आता जस्ट डावरं का तुझं असं नाही की नाही आम्ही त्याचा फोन स्विच ऑफ झाला.
मोबाईल बंद बंद.
आता आम्ही
डाळच नंबर 1.
एकला पोचलोय. आता इथे एकदा काम चालू केलं. आता इथं काय करतोय तुम्हाला थोडक्यात धावतो. इथं दोन गेट बनवायच्यात आणि बसवायच्यात आणि मग जाळी मारायची. झालं तर ठीक आहे, नाहीतर मग घरी जायचं.
उद्या सकाळी.
मग असं असतं माझ्यापाशी, असं मी दिवा लावतो. केलं तर लय करायचं, दुमसून करायचं. पैसा हाताचा मळ आहे. आपण जर कामाच्या मागं पाहिलो तर पाहिजे तेवढा पैसा मिळतो आणि आपण जर नुसतं पैशाच्या मागं पाहिलो तर पैसा भेटत नाही.
तर पैसा आपल्याला आपल्याला काय?
मला एक कळतं. आणि माझा मित्र म्हणतोय तू थार घ्यायसाठी एवढं काम करतो, मला माहिती आहे.
मग काय, हा थार घ्यायची म्हणल्यावर करावंच लागणार आहे.
नाही, तसं काही नाही रे दाद्या. त्याला काय वाटतं, महिना 1 लाख रुपये सहज कमवू शकतो आपण असं केल्यावर.
नाही घ्यायची.
पण कमवतो, तसं काही नाही, हप्त्यातलं सहज जाऊ शकतो. 25,000 हप्ता आला तर माझ्यासाठी लई नाही. 5 दिवस काम केलं तर पाचा पाचा 25,000 होतात होय.
काय अडचणच नाही काय, त्यामुळे नाही काय प्रॉब्लेम, आपण घेऊ शकतो.
हां तर हा, आता इथलं काम 15,000ला घेतलेलं आहे जोडीदाराने ना आम्ही.
2 दिवस 3च दिवसात ह्याचं संपवायचं.
त्याच्यामुळे 3 दिवसात ह्याचा सपाटा. म्हणजे आता आलोय. आता जर बायकोचा वाढदिवस नसता तर हे उरकूनच घरी गेलो असतो. हां, आज माझ्या बायकोचा वाढदिवस आहे.
माझ्या बायकोचा वाढदिवस आहे. अय्यो, आणि तू इकडं
असू दे, बायको म्हणते काम कर बाबा.
फोन बी नाही केलाय तू.
केलता की तिला फोन?
कधी?
केलता मग. तुला काय करायचं?
मी आता रे भले मी आज संपत होतो की तुला, मला कसं काय माहित नाही तू फोन केलेला. कळलं का?
गपचिप असतं. रातच्या 12 वाजता फोन केलता आणि तो झोपलेला तेव्हा.
कप मी जागाच होतो की रातच्या 12 वाजेपर्यंत.
चला, गालात गेलं माझं.
कामच चाललं होतं 1 वाजेपर्यंत.
ह्या गोष्टीवर काम करतो. तुम्हाला इथलं गेट बसवलेलं का, इथे गेट आहे आणि तिकडून एंट्री आहे, तिथे गेट आहे. असे दोन गेट करायचे राहिलेत, जाय वडायचे राहिले. आता किती काम होते काय करायचं, लगेच बोरकिरनं निघायचं. चला तर बघू. मित्रांनो, घरी पोचलो, कारण की माझ्या बायकोचा, माझ्या जानचा, डार्लिंगचा वाढदिवस होता, नाही तर आज आलोच नसतो.
काय काळाचार झाला या.
काल काल जेता ह्या कपड्यावरती मित्रांनो, तुम्ही आणि माझं बुटन येऊन बघितलं ना, एवढा मौलोय. ह्या कपड्यावरती राशीन, कर्जत, जामखेड, तिकडून पुन्हा इकडं भिगवण, भिगवणवरनं ही काय आपलं डाळच नंबर 1, 2, 3, तिथनं फिरून पुन्हा कळस.
डाळच नंबर 1.
आणि आता घरामध्ये कसा पाऊल टाकला, किती भारी वाटलं, किती छान वाटलं. आणि बायकोला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तुला नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि चला चला, आलो शेवटी घरी आलो. घरी आलो की भारी वाटलं. चला बाय. आणि इथंच व्हिडिओ स्टॉप करतो. बाय.